काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर शिंदेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार अशा चर्चा सध्या सुरू आहेत. 2 दिवसात कार्यकर्त्यांना भेटून काय करायचं याचा निर्णय घेणार असल्याची प्रतिक्रिया रवींद्र धंगेकर यांनी दिली आहे. तर रवींद्र धंगेकर नेमकं काय निर्णय घेतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल.
रवींद्र धंगेकरांनी काल काहीतरी भगवा मफलर आणि भगवी टोपी घालून स्टेटस ठेवला असं मी बघितलं. त्याच्यावर मी असं सांगितलंय कालच की त्याच्यावर जर धनुष्यबाण आला तर आम्हाला आवडेल. आणि मी कालच त्यांना निमंत्रण दिलं की त्यांच्यासारख्या सर्वसामान्य एका कार्यकर्त्याला जर ताकदीनं काम करायचं असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायचं असेल तर एकनाथ शिंदे साहेबांशिवाय पर्याय नाही, असं काल मी त्यांना निमंत्रण दिलेलं आहे.
एकनाथ शिंदेची भेट घेतली, अजितदादांची बी भेट घेतलीच की परवा बोललो की त्यांनी माझ्या कामात तर भेटतो मी सगळ्यांना.
उदय सामंतांची का घेतली?
udaysamant माझे जुने मित्र आहेत, आम्ही एक सभागृहात बी होतो, त्याच्या अगोदर बी आमचे संबंध आहे. आणि ते आमच्या मुलाच्या वाढदिवसा दिवशी भेटले, त्यांनी केक बी कापला ते आणि भेटलो. भेटणं काय ते गैर नाही.
पक्ष म्हणून वाढला पाहिजे ना.
नाही नाही, पक्षाचं कामकाज चांगलं चाललेलं आहे. पक्ष शेवटी लोकशाहीमध्ये चढ उतार असतात. पक्ष चांगली लोक आहेत, सगळीच लोक चांगले काम करतात. पण मी माझे जुने मित्र आहेत त्यांना भेटी गाठी होणारच आहे, शेवटी आपल्याला भेटावंच लागणार.
तर udaysamant नेमकं ज्या स्टेटसबद्दल बोलत होते तेच व्हिज्युअल सध्या आपण टीव्ही स्क्रीनवर बघतोय. राजा हरला काय, राजा जिंकला काय, राजा हा राजा असतो, निष्ठेत तडजोड नाही. हे स्टेटस सध्या udaysamant यांनी ज्याचा उल्लेख केला ते स्टेटस सध्या आपण बघतोय. त्यामुळे येत्या दिवसात रवींद्र धंगेकर नेमका काय निर्णय घेतात हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. 2 दिवसात कार्यकर्त्यांशी बोलेन आणि या संदर्भातला निर्णय घेईन असं रवींद्र धंगेकर यांनी म्हटलं.